लोकांशी काय बोलायचं ते मी त्याच्यामध्ये बोलतो, पण याचा अर्थ लगेच आजच किंवा उद्याच हा प्रश्न लगेच सुटेल असं नाही. तर त्याला आपल्याला दोन्ही तिन्ही फ्रंटवर, म्हणजे एका बाजूला पिंजऱ्यात पकडणं आणि तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहीत नाही, पण मला वन अधिकाऱ्यांनी जी माहिती दिली किंवा मला जे थोडाफार याच्यातला अभ्यास आहे, एक वाघ किंवा एक बिबट्या साधारणतः 100 किलोमीटरच्या वर्तुळात त्या ठिकाणी फिरत असतो. त्यामुळं तो कुठं पकडला आणि कुठं नेऊन सोडला याच्यापेक्षा त्याच्यामध्ये एकतर त्यांना तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मारायची परवानगी देणे.
त्याच्यापासून सरकारला फायदा काय बिबट्यापासून सांगा तुम्ही.
सरकारने असं आहे, मी म्हटलं ना मग मी
मग आता किती लोक मेल्यावर तुम्ही परवानगी देणार वर? तुम्हाला सांगतो वरचा अधिकारी मग ते
मी थांबतो, मी थांबतो, मी थांबतो, तुम्ही बोला पहिले.
नाही, नाही, थांबायचं नाही, पण आता ही तुम्ही म्हणता आता वन मंत्र्याला वेळ नाही यायला, तुम्ही सांगा.
परवानगी द्यायला ते केंद्राचं लागतं.
हा, मग केंद्राचं मग ते खासदार वर आणतील ना, खासदार आमदार नाही का आता इथं महाराष्ट्रामध्ये कोणी?
ते खासदारांचं काम आहे ते.
हा? नाही, नाही, 48 खासदार निवडून गेलेले महाराष्ट्रामध्ये. त्यांचं काम नाही का ते? हा? पालकमंत्र्याला वेळ नाही ना, मग कलेक्टरला वेळ नाही म्हणता, मग जाऊ द्या, राहू द्या.
तुम्ही आमदार आहे ना, तुम्ही कलेक्टरांना जबाबदार तुमची.
शेतकऱ्यांवरती अटॅक होतोय. हलवायची नाही.
थांबा थांबा.
मारायची परवानगी द्या, पिंजरे फिंजरे मला डायरेक्ट मारायची परवानगी द्या. तुम्ही 100 पिंजरा लावलं तरी ते काय होणार नाही.
टार्गेट करायचा विषय नाही. इथे काय परिस्थिती
तुमच्या ज्या भावना आहेत त्याच यांच्या भावना आहेत. आम्ही त्यासाठीच प्रयत्न करायला आलेलो आहे.
आम्हाला एकच सांगायचं साहेब, फक्त याला मारायची परवानगी घ्या, पिंजऱ्याने काय होणार नाही साहेब.
देऊ शकत नाही, थांबावं लागेल ना जरा.
हा, काय तरी त्याला करावं लागेल, मार्ग काढावा लागेल.
मार्गच काढते.
ऐका ऐका रे, ऐका ऐका, काय काय म्हणता ऐका.
काहीच नका काढू तुम्ही, थांबा जरा.
बरं ऐका हो चेअरमन, 2 मिनिटं ऐका हो, 2 मिनिटं हो, 2 मिनिटं ऐका. चेअरमन ऐका ना, ज्याच्या कोणत्या हातात असेल ना, त्याच्याकडे जाऊ आपण. कुणाच्या हातात परवानगी आहे? 2 मिनिटं ए, थांबा रे.
अहो, त्याला एक केंद्र सरकार, राज्य शासन यायला आता काय?
डॉक्टर, पण सांभाळायची परवानगी आहे ना वन अधिकाऱ्यांना?
कसले?
बिबटे सांभाळायचे वन अधिकारी, वन मंत्र्यांना आहे ना? वन मंत्री एक सुद्धा नाही आला. निषेध आहे आमचा या गोष्टीला पहिला.